गाईज, फायनली खायला भेटलंय आम्हाला. आणि बघा आमची प्लेट. सो गाईज, मी लय झाले बोर, मला लय बोर झालंय. ओ
रिस्टार बरं हो, रिस्टार तुमचा फोटो काढा तुमच्यावर. हो, या या या.
guys, welcome to my channel. So आजचा स्पेशल व्लॉग आहे, मी एकटी फिरायला जाणार. <laughs> असं नाहीये, हा असंच आहे. मी माझ्या नवऱ्याला सोडून चालली आहे आमच्या हॉस्पिटल स्टाफ सोबत, जे की मला बिलकुल नव्हतं जायचं, माझी बिलकुल इच्छा नव्हती, बट माझ्यासोबत ज्या माझ्या कलिग आहेत त्यांना जायचं होतं आणि आम्ही दोघी सोबत असतो, सो त्यांच्यासाठी मी खास चालली आहे. आणि Aditya पण बो- बोलला की जा, एन्जॉय होईल आणि त्याच्या डोक्याची कटकट कमी होईल. म्हटलं चला, <laughs> म्हटलं चला जाऊ आता काय.
जा जा, तिकडेच जा, येऊ नको परत.
तर एकटीची ट्रिप असणार आहे पण खूप मजेदार असणार आहे आमच्या सगळ्या हॉस्पिटल स्टाफ सोबत. सो हा व्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा आणि तिथे जाऊन काय करतोय हे सगळं मी तुम्हाला ह्या व्लॉगमध्ये दाखवणार आहे. कुठं चाललोय काय हे सगळं बघण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा आणि शेअर करा. खूप सारं प्रेम द्या. तर गाईज, मी पहिल्यांदा माझ्या नवऱ्याला सोडून चालली आहे आणि त्याच्या मनात <laughs> तोंड वाकडं करतोय, मनात लड्डू फुटत असेल, लड्डू.
काय घंटा लड्डू, जाऊन झोपणार आहे मी मस्त.
का वा वा वा, सकाळ सकाळ लवकर उठवलं म्हणून का?
हा,
बर.
जा एकदाची, येऊ नको परत.
बापरे, येऊ नको काळ्या, असं फिरायला जाणाऱ्या माणसाला येऊ नको नसतात म्हणत.
हा, बर बर, ये बाई ये, परत ये.
हा, तर काय एवढा कंटाळा आला काय तुम्हाला माझा?
नाही, आणि आपल्याला पोहायला येत नाही पाण्यामध्ये, जरा शिस्तीत सावकाश जरा, काय काळजीपूर्वक.
हा येते तोले मला हातपाय मारता. तुम्ही सांगितलं नव्हतं का गेल्या वेळेस कसं मारायचे?
हा, हातपाय मारता येते पण जरा व्यवस्थित काळजीपूर्वक. जास्त मस्ती करायला जास्त आत पाण्यामध्ये डीप मध्ये जाऊ नको.
नाही मस्ती करायला मी जास्त कोणाशी बोलतच नाही.
तुझी तुझी मस्ती म्हणलं मी, आपल्या अंगात लय मस्ती आहे पाणी बघितलं,
अच्छा असं आहे का? <laughs> मला लय भारी वाटतं माहिती का?
त्यामुळं सांगतोय जरा सावकाश दमानं काळजीपूर्वक.
बर
गुडघ्यापर्यंत पाणी आहे तिथंच खेळ.
बर
हा, जास्त आतमध्ये जाऊ नको आणि त्या वेळच्या तिथं तर जाऊच नको.
बर बर, अजून काय?
हा, सांगायला लागलोय, एक तर पोहायला येत नाही.
हा नका बडबड करू, लेट झालंय आपल्याला.
एकोणती एकोणती एक बायको आहे माझी.
सगळ्यांना एकोणती एकच असते.
हा
आणि लय बडबड करू नका, लय लेक्चर देऊ नका, लेट झाले, मला फोन यायला लागलेत.
हा, पोचतोय पाच मिनिटात.
<laughs> हा
कधी सुधारणार नाही ही बाई. येत आहे त्याचे फोटो व्हिडिओ चालू झाले.
तुम्ही माझा व्हिडिओ काढणार आहे का?
नाही नाही, पैसे लागतील.
यांच्यासाठी खरं फिरायला चालले मी, यांच्यासाठी.
<laughs>
कळलं का?
काढू तुझे व्हिडिओ.
काढणार ना चांगले फोटो काढणार ना? बघा.
जावा जावा, एन्जॉय करा.
आहे ना, पाण्याची बाटली घेतली का?
आहे ते आहे ते आणि मी पण आणलं.
आहे का? आणि का मग बाटली नाही
घेऊ नको.
थंडी लागली. आ एवढे नाही घेतले, ती बॅग छोटी आहे.
हा, गाडीमध्ये बॅग ते ठेव.
झोपायचंय त्याला घरी जाऊन. जाओ झोपा घरी जाऊन निवांत.
हा,
आता नाही त्रास त्रास देणार.
मोबाईल पण घेऊन जावा सोबत.
बर बर बर. <laughs>
असं कसं चालेल? हा, सगळ्यांचा व्हिडिओ घेते मी. अरे हे तर वाघासारखं चमकत आहे.
बॅग वरती ठेवू दे.
हा ठेवा ना. सो जेंट्सची वेगळी बस आहे आणि आमची लेडीज बस वेगळी आहे. इतका आनंद मला लोकांना नाचताना बघून झाला नाही तितका नाश्ता भेटणार हे ऐकून झालाय. सो मी नाचलेच नाही, बिलकुल नाचले नाही. मला बिलकुल गाणे पण नीट नाही लागत आहे, डीजे सॉन्ग पण नीट नाहीये. सो मी बसूनच आहे, बिलकुल नाचायला गेले नाही. कशाला एनर्जी वेस्ट करायची ना. अजून तिथं मग पुढे जायचंय अजून.
हा, अजून वेळ आहे.
हा हा तिथं मज्जा येणार आहे आपल्याला.
खरी मजा वेट एन्जॉय मग.
तिथे खरी मज्जा आहे. सो गाईज, मी चार्जर घेऊन आले. आता मी इथे हॉटेलमध्ये मोबाईल चार्जिंगला लावणार आहे, कारण माझ्या चार्जरला चार्जरला तिकडे आहे ना, थांबा. और हे और हे और हे एकच जागा आहे.
तिकडे आहे, तिकडे आहे समोर.
कुठे? हा वाव, जागा भेटली. सो गाईज, आम्ही पोहोचलोय फायनली बेट अँड जॉयला, जिथे आज आम्ही मस्त मस्ती करणार आहे. पण खूप गर्दी आहे, खूप गर्दी. तुम्हाला दाखवते. ये देखो गर्दी, भाई साहब ये क्या है? दुसरी जत्राच भरली इथे.
संडेला चुकीचं काम केलं येऊन त्या लोकांनी, बट क्या कर सकते, सुट्टी नाही भेटणार. नाचून मु- नाचून फेस खराब झाला बघा. थोडा डान्स केलाय, थोडा डान्स केलाय, थोडा
पाच मिनिटाचं.
आहे ना, पाच मिनिट लाईन लावायची.
हा रजिस्टर बरं. हो रजिस्टर, तुमचा फोटो काढा तुमच्यावर. हो या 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 Swatidharam आहे रजिस्टर, फोटो घ्या एक.
नालायक आहे, नुसतं ओरडतोय.
घ्या. हा हा काढा फोटो. जावा की अहो त्यांना फोटो काढायचा, फॅन आहेत तुमचे, फॅन जाम. हा
किती मस्करी करू.
अयो टॅग करा टॅग.
आता ये इकडं.
आमच्या बरोबर.
हे बघ, हे बघ. हा ना, बघ ना.
मॅडम. हा रजिस्टर फॅम जाम ऑफिशियल Swatidharam. तिकडे तिकडे गेला. ह्या रजिस्टर आहेत बरं का Swatidharam.
अरे
फॅम जाम थोडं टचअप टचअप करून एक.
नाही नाही नाही, मेकअप झालाय. नाही युवराज रे यार, कोण फोटो काढणार आहे?
हो संध्या शिट्टे फोटो घ्या सगळ्यांचा एक. हा स्टेप मॅडम जावा तुम्ही, फोटो घेतो मी. हा द्या इकडे.
तर आम्ही चाललोय आतमध्ये आता. माझा बँड दाखवू का? हा माझा बँड आहे. मला नाही बोलल्या नमस्ते.
बोलले की दोन मॅडम म्हटलं नमस्ते मॅडम.
दोन मॅडम बोलल्या का?
मॅडम मॅडम
ग बसा, मॅडम्स म्हंटल्या का? कुठे? हा
पोरी शोधले का तुम्ही पहिले?
पोरी शोधल्या का दोन? ती काय पोरी आहेत का?
पोरी आहेत का?
काय
हे काय म्हण
हे काय पोरं घेऊन आलाय म्हणतोय पोरी शोधल्यात. पहिला पुशच होत नाही ते, तिथं उभं राहिलं ना पुश नाही होत.
हो तर ते क्लिक केलं ना मग त्याच्यानंतर.
हो ओके सर, इथे कॉस्ट्युम पण भेटतात आतमध्ये, पण आम्ही नाही घेणार, आमच्याकडे पैसे नाही आहेत. <laughs> आम्ही असंच पाण्यात जाणार आहे. पाण्याची बाटली पाहिजे हो, त्याच्याकडे पाणी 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 मरेल मी बिना पाण्याचे.
हा.
पाणी बॉटल.
देतात ते, वेळ लागणार आहे त्यांना द्यायला. सो गाईज, आम्ही चेंज करून आलोय, पण आता आम्ही लॉकर घेतलं, लॉकर घ्यायला आलोय. आरड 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 अजून. हा पोरगा मला ओढत ओढत पाण्यात घेऊन चालला होता. आता पाण्यातच जायचंय, काय बोलायचंय?
अगं पण तू एवढा वेळ का लावला यायला?
अरे मी आम्ही सिस्टरांना शोधत होतो.
एन्जॉय करायचा, एन्जॉय. इथं आपण आलो कशाला?
हा हा, एन्जॉय करायला आले.
एन्जॉय करायला.
ओके ओके सर, हा चला चला.
मोबाईल ठेवले वल्ले होशील. मोबाईल ठेवले वल्ले होशील.
अरे बापरे, मोबाईल कुठे ठेवू?
मोबाईल अख्खा वल्ले होईल. मला मला
कुठे ठेवू मोबाईल? आ आ
फोन दे.
बळच नेलं, बरं झालं बकेट पडली नाही पाण्याची, माहिती का? पूर्ण मला पाणी अंगावर पूर्ण पडल्यावर भीती वाटते. सो काही
स्वातीच्या रिस्क नको घे मोबाईलचं, मला भीती वाटते एका टीचरचा मोबाईल.
कुणाच्या तरी हातात द्यायला पाहिजे हो मोबाईल. ठेव काढ, ठेव काढ, किती होतंय? मोबाईल खराब होईल म्हणून आम्ही.
शेवटचा थोडं एन्जॉय करून घेऊ, मग व्हिडिओ काढू असं कर.
हा ठीक आहे, चालेल. तर आता एन्जॉय करायला जायचंय, पण मोबाईल कुठे ठेवायचा? परत चाललोय लॉकर मध्ये.
ते आणायला पाहिजे होतं, नाही तर तू पाणी ते धावतात ना, कवर आणायला लागत.
हा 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 कवर आणायला लागत होता ना. हे पोरं कुठे पण ओढत ते कचा कचा. अरे थांबा ना, भिजायला चाललंय ना इथे.
मग आपल्याला मोबाईल हे नाही
हो गाईज, आम्ही मस्त एका
तिकडे ते भेटते, ते पाण्यात ते टाकायचे ते कवर.
हा चला. सो गाईज, आम्ही मी ना मोबाईल लॉकर लॉकर मध्ये ठेवून गेले होते ना. आम्ही लय मज्जा केली, लय मज्जा केली, पाण्यात खेळलो. आता मोबाईल घेऊन चाललोय, जरा रील काढतो म्हटलं आणि तुम्हाला पण राईड दाखवतो. सो गाईज, मी लय झाले बोर, मला लय बोर झालंय. ओ जा तिकडं.
लय बोर झालंय बाईला.
लय तापले मी उन्हात, माहितीये का? काळी पडले, अर्धी काळी पडले.
पहिलं कुठं
आ थोडी तरी गोरी होते ना. मी म्हणते काळ्यातला तरी थोडा काळा गोरा होता ना, आता फार काळे झाले.
मधलं
बघा तोंड माझं. सो गाईज, आता आम्ही बसलोय राईड करून. मी तर एवढे दमले, माझे पाय दुखायला लागले ते आणि मला आता कंटाळा आला.
सुकली आहे बाई.
सुकले खरं, सुक सुकले दिसतंय ना. भूक लागली, माझ्या पोटात लय दुखायला लागले, असं गुडगुड व्हायला लागली आणि आता मला शॉवर घ्यायचा आहे, पण ह्या येत नाहीत माझ्यासोबत.
माणसाने ऐकायचं असतं.
मला नाही ऐकायचं.
गाडी चालवायची तुलाही?
नाही, पैसे घेतील ते आपल्याकडनं गाडीचे.
फ्री आहे ग.
पेट्रोलचे पैसे नाही घ्यायचे का?
तुला पेडल मारून सायकल येते का चालवता?
<laughs> येते मला.
हा, मग ती चालवते.
त्याचा पप्पा असेल हो सोबत. माझ्या पप्पांना घेऊन यायला लागेल.
चार चाकी सायकल आहे ती.
हा हा, टाइम निघून जातो. चले.
तोपर्यंत राईट वाले लोक होतील.
अगं बाई, फ्लॉवर घ्यायचा आहे. घाण सगळं पाणी बघ कसं घेते स्किनवर. चल ना. हा, छान दिसते. चला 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 चला. मग काय, आ, हाय. माहीतच नव्हतं का तुम्हाला मी ब्लॉग काढतीये? अरे गाईज, फायनली खायला भेटलंय आम्हाला. बघा, खूप सारं खायला घेतलंय. मी तर इतक्या भाज्या वाढून घेतल्या. ही बघा ना, ही भाजी दोन.
सॅलेड आहे.
हा, तेच काय विचार करून मी इतकं घेतलं असेल ते सॅलड. मी इतकं भरून भरून घेतलंय. हा, असू द्या. माझ्याकडे हाय. <laughs> कोण? हाय. <laughs>
सो गाईज, आपण स्टंटवाले डान्स बघतो डी I D वगैरेमध्ये, पण आम्ही रिअलमध्ये बघितले. मी फर्स्ट टाईम. खूप छान होतं, खूप मज्जा आली हे बघायला.
सोबत द्यायचं. हाय गाईज, आम्ही केलंय गेटअप चेंज, पण आता झालाय मोठा प्रॉब्लेम. आमच्या सोबत आम्ही लॉकर घेतले होते सोबत, सिंगल सिंगल घ्यायचे, तर त्यांच्या सोबत घेतले आणि आता त्या दोघी गायब झाल्यात. पैसे रिफंड कसे भेटणार? तसा जुगाड चाललाय. आम्ही तिथे त्या मुलीशी बोलून आलो. तिला सांगितलं की अं, हे बिल आणि चावी तुझ्याकडे राहू दे, त्या दोघी आल्या की त्यांच्याकडे पैसे दे. आता त्यांना शोधतोय, त्यांना सांगायला जायचंय की बायांनो, चावी ठेवली आहे आणि बिल पण तिथेच ठेवलंय, पैसे घ्या फक्त आपले. ए, तुम्ही तोच ड्रेस घातला?
नाही ग, चेंज केलं. ब्लॅक होतं मला.
डिम्पल, तू तोच ड्रेस घातला. अरे फ्लाइंग किस देती डिम्पल.
तुझ्या व्ह्युअर्सला fine.
Yes.
हिला विचार.
आम्ही चाललोय चहा प्यायला.
काय किती आहे दादा?
तंदूर चाय आहे का? चाळीस रुपयाला चहा आहे, चालेल ना? अशी काय बघते, हिचं तोंड बघा काय. <laughs> चाळीस रुपये नाही. Oh my God. Oh, आमच्यापेक्षा जास्त आमच्यापेक्षा जास्त पेमेंट घेते तू.
Account balance zero. Account balance zero.
गब्बल झिरोची.
Account balance zero.
तू आम्हाला चहा पाज, आम्ही नाही घेणार. चल पटकन.
हे हे वन बाय
आता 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 दिसते म्हणजे
पडती नाही ते कोणाच मांडीवर जाऊन.
<laughs> कोणाच्या मांडीवर जाईन बसेल चालेल त्याला.
थोडस वरती घे म्हणजे चेहरा दिसतो.
बस
असं नाही, अरे बघू तर काय बॅक कॅमेरा दाखवून म्हणते बस.
बस बस पटकन सांग राव.
काय मॅडमचे मेसेज आले, snacks and tea please visit amusement site.
हा तर
कुठे आहे?
कुठे आहे म्हणाव, खायला पाहिजे पण कुठं? सो गाईज, आता खायला चाललोय, चहा आणि नाश्ता.
चल ना मग तिकडे चहा वगैरे असेल ना मग. चला चहा आणि कॉफी तिकडेच घेऊ आपण.
अरे रे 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 रे, चाळीस आणि पन्नास नाही जमलं.
चला. लय लय महाग आहे.
<laughs> काय माहिती. अरे ये असे वरती गेले ना, खालून वर गेलेत ते.
विक्रम नाही,
<laughs> आम्हाला नाही जायचं बाबा.
त्याच्यात बस ना डिंपल.
ते बघा. हो
एखाद्या जीवच खाली वर येत असेल.
हा ना, तू ये त्याच्यातला एक जण म्हणतोय मला काय नाही होत.
हार्टची पेशंट अजिबात बसायचं नाही.
नाही नाही बाबा, मी नाही बसणार. डिम्पल म्हणतीये चैनीचा असा मोठा व्हीलचा पाळणा आहे, त्याच्यात बसायचंय. चैन तुटली तर डिम्पल, अ डिम्पो
आणि आपण टपक करणं पडत पडू.
आणि मरू, त्याच काय, स्वर्गात भेटू.
ना ना
<laughs> काय कुठं चालली घेऊन, नरकात पण भेटू.
स्वर्गातच भेटायचंय का नक्की? कुठे चाललंय डिंपल आपण?
कुठं चाललोय बाई आपण?
आपण राईट्स बघायला चाललो.
तुझ्या मायला बसायचंय का बघायचं जाय नाही काय यार.
एक तर राईड मध्ये तिथे वेळ वेळ पण नव्हतं, मस्त लाईन पण नव्हती मस्त.
अगं तिथे होतीच, मरू तिकडे, काय कामाची नाही. चल निघ. हट. ए तर काय. अरे सरका बाजूला स्टेपी मॅडम, सरका बाजूला. ओए लय डेंजर डेंजर राईड आहेत बाबा. मी असं जीव काढून हे केलं, तोंडाला हात लावला तर जशी मी बसली त्याच्यामध्ये. गाईज, ही सुपरमॅन वाली ऍक्टिव्हिटी आहे. याच्यात माणसं झोपतात आहे आणि मग ऍक्टिव्हिटी चालती. ही ही छान आहे. अरे हे मस्त आहे, हे छान आहे. हा, झोपून राईड आहे ती, झोपून. जास्त डेंजर नाहीये हो ती. कसली डेंजर राईड आहे बापरे.
स्पीड पण कमी आहे.
विमानचा विमान विमानाच्या जवळ आहे ते. दिसते का कमी? Thanks. चलो गाइस, अभी राइड करते हैं. ये
घे. बस क्या.
लय मोठं मोठं. सो गाईज, आम्ही घेतली आहे झोपूनवाली राईड. फर्स्ट राईड घेतली आम्ही, जी की खूप साधी सिंपल आहे आणि तिच्यात काही त्रास होत नाहीये.
मी पण ये, मी तिकडे बघ गेलं
मस्त जय हनुमान जय श्रीराम करत आम्ही ती राईड केली, एन्जॉय. मी दोन वेळा गेली. ही ह्या एकट्या एकदाच गेल्या होत्या.
इकडे हे बघ, हे हे
घाबरतात त्या खूप. ते नको.
हे नाही, हे बघ इकडे इकडे हे बघ, ही वरती जाती इकडून.
फाईव्ह डी सांगितलं, चालली बोंबलत फाईव्ह डी मध्ये. खायचं सोडलंय. खाण्यासाठी विचारत सांगितलं होतं ना त्यांनी.
नाही नाही नाही, ते म्हटले आधी राईड घेऊन या.
मग आम्हाला नाही घ्यायची म्हणावं राईड.
स्वातीची.
हा, स्वतःची राईड नाही नाही.
स्वाती कम्फर्टेबल आहे का मग त्याच्यानंतर इथे पावभाजी खायला घेऊन येस.
नो नो.
येस.
तू का तूच बघ, आम्हाला नाही बघायचं. सो गाईज, आम्ही चाललोय आता नाश्ता करायला. नाश्त्याला आहे मिसळपाव आणि पावभाजी आणि चाय.
इकडे बघ बघ.
आता जी राईड दाखवली ना त्याच्यामध्ये ना डिम्पल बसली होती. मला तर नव्हतं जायचं, मला खूप त्रास होता म्हणून मी नाहीच गेले. डिम्पलची अशी फाटली होती, बापरे. कुठे गेली कुठे गेली डिम्पल? डिम्पलला बघायला लागत होती, डिम्पलचं तोंड शेट. <laughs> मी एवढी हसले हिला बघून, एवढी हसले ना, ओ my God.
वेडी वेडी भीती वाटते, डोकं तू म्हणजे माझं डोकं चक्कर यायला लागली.
तुम्हाला पण बघितलं पण आपल्याला शिबाई म्हणते हो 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 हा हा माहिती होली लय पुतळा गुणाचा आहे ग बस.
शिव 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 शिव. हा नाही तर काय.
हा तर काय, पोरांची चेष्टा करतीये तर करतीये आणि परत आम्हाला नाव ठेवती. ही डिम्पल, ही चीज ती. हा हा काय हा हा. सो गाईज, झालंय आमचं वेट अँड जॉय फिरून, ज्याच्यामध्ये आम्ही राईड घेतल्याच नाही कारण लाईन होती. लाईनीत कोण उभं राहणार? डिम्पल राहते, तिला काही काम ना धाम. <laughs> सो आता चाललोय आम्ही घरी. तर ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. आणि मी बिलकुल एन्जॉय केला नाही असं मला वाटतंय, पण तुम्हाला काय वाटतंय ते कमेंट करून सांगा. <laughs> सो गाईज बाय बाय. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि खूप सारं प्रेम द्या. बाय बाय करे, चल ये,
बाय बाय.
बाय बाय. <laughs>